आता नक्कीच न्याय होणार. अंधभक्तांच्या वाचाळगिरीमुळेच अनिल देशमुख, संजय राऊत यांना जेलवारी घडली होती. विश्वगुरूंनी मध्य प्रदेशात 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा काढला. अजित पवारांनी दुसऱ्या दिवशी टुमकून उडी मारली. भूषण गवई हे हिंदुस्थानचे 52वे सरन्यायाधीश झाले आहेत. महाराष्ट्रातून उदय लळित, धनंजय चंद्रचूड, संजीव खन्ना यांच्यानंतर भूषण गवई यांना सलग चौथ्यांदा मान मिळाला आहे. तसेच के. जी. बालकृष्णन यांच्यानंतर दुसऱ्यांदा दलित सरन्यायाधीश होण्याचा मानही त्यांना मिळाला आहे. शिवसेना प्रकरणाचा निपटारा लळित, चंद्रचूड व खन्ना यांना करता आला नाही, पण भूषण गवई यांच्याकडून महाराष्ट्राला ही अपेक्षा आहे. पुण्यातील 30 एकर जमिनीचा फडशा झटक्यात पाडून गवई यांनी नारायण राणे यांना गॅस चेंबरमध्ये ढकलले आहे. गेली 11 वर्षे महाराष्ट्रात, देशात अजब गजब खेळ चालू आहे. नोटाबंदीनंतर या खेळाला सुरुवात झाली. ज्याच्यावर सुद्धा ईडी, सीबीआयने ठपका ठेवला, दुसऱ्या दिवशी त्याने भाजपची वाट धरली. भाजपाच्याच नेत्यांच्या तोंडातून मेगा भरती, वॉशिंग मशीनसारखे शब्दप्रयोग येत होते, तर जे प्रवेश भाजपमध्ये होत होते तेच सांगत होते, आता आम्हाला सुखाने झोप येत आहे. विखे पाटील, विजयकुमार गावित, हर्षवर्धन पाटील, अजित पवार, एकनाथ शिंदे, नारायण राणे हे फक्त महाराष्ट्रातील नमुने आहेत. यांना भाजपमध्ये जाऊन सुखाने झोप येऊ लागली आहे. देशभरात यांचा आकडा डोळे पांढऱ्या करणार आहे. भाजपाचे सदस्य 10 कोटी म्हणजे जगातला सर्वात मोठा पक्ष यामुळेच झाले. हे सर्व जे घडले ते कायद्याला धरून नाही. संजय राऊत यांना 102 दिवस आर्थर रोड कारागृहात ठेवले. त्यांनी तेथे एक पुस्तक लिहिले. कदाचित ती डॉनची डायरी ठरू शकते. जर अनिल देशमुख, संजय राऊत यांना जेल होऊ शकते, तर भाजपमध्ये गेलेल्या मोठ्या ध्यांडांना जेलपासून पळवाट कशी मिळू शकते? तेथे सर्वांना समान कायदा का ठरू शकत नाही? नारायण राणेंना तडाखे देताना इतरांच्या प्रकरणावरून न्यायमूर्ती गवई नजर फिरवतीलच. त्यात हरेन पंड्या प्रकरण, इसरत जहाँ प्रकरण येणार. आपली राज्यघटना डॉक्टर आंबेडकरांनी लिहिली. भूषण गवई आंबेडकरांचे स्वतःला अनुयायी समजतात. संता बंता किंवा रंगाबिल्ला म्हणतात, ती राज्यघटना होऊ शकत नाही. मारकडवाडी प्रकरण, गावागावात वाढणारे मतदान, काही मतदारांची नावे कमी होणे, गवई ही सर्व प्रकरणे आपल्या कार्यकाळात हाताखालून काढतीलच. तसेच धनंजय चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान गणपतीच्या आरतीसाठी गेले होते.
की शिवसेना प्रकरणाचा निकाल दाबण्यासाठी गेले होते. या प्रकरणाचा उलगडा होणार नाही, होण्याची शक्यताही नाही. परंतु भूषण गवई हे आपल्या कार्यकाळात पंतप्रधानांना आपल्या घरी गणपतीच्या आरतीसाठी बोलावतीलच असे नाही. तसेच EVM मशीनमध्ये होणारे घोटाळे आणि प्रत्येक निवडणुकीनंतर प्रकरण सुप्रीम कोर्टात जात आहे, त्याचा फडशा पाडताना भूषण गवई हे बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या बाजूने कदाचित आपला मत प्रवाह टाकतील, यात कोणती शंका नाही. तसे तरी सध्या दिसत आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.